नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Hari Thombre, आपला शेतकरी मित्र. शेतकरी मित्रांनो, आज आपण शेतकरी मित्राच्या डाळिंबाच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. फेब्रुवारीचा दुसरा आठवडा चालू आहे आणि या आठवड्यामध्ये प्रत्येक वर्षी प्रामुख्यानं सगळ्यात जास्त एक समस्या आपल्याला डाळिंब प्लॉटमध्ये बघायला मिळते, ती म्हणजे फुलगळ, मणिगळ, कळीगळ. कोणत्याही स्टेजची डाळिंबाची कळी असो, फुलं असो, मणी असो, आपल्याला ह्या फेब्रुवारीमध्ये दुसऱ्या आणि तिसऱ्या आठवड्यात जास्तच गळ झालेली दिसून येते. याच्या मागचं मुख्य कारण आहे सध्या वातावरणातील असलेला बदल, रात्रीच्याला गारवा आणि दिवसा त्या ठिकाणी पडलेलं ऊन, थंड गरम झाल्यामुळं त्या ठिकाणी अनेक बागांमध्ये कमी जास्त असलेलं पाणी व्यवस्थापन, काळ्या जमिनीतलं, हलक्या जमिनीतलं, त्या ठिकाणी झाडाच्या वयानुसार कमी जादा झालेलं औषधाचं प्रमाण, पाण्याचं प्रमाण, तसेच ज्या ज्या बागांमध्ये मनी अवस्थेमध्ये आपल्याला गळ दिसून येते या बागांमध्ये उन्हामुळं तर गळ होतीच, ऊन आणि थंड. दुसरी गोष्ट, चौक अवस्थेमध्ये त्या ठिकाणी जर दव पडलं, पाणी जास्तीचं झालं, दव पडलं आणि त्या दवमुळं जर त्या ठिकाणी बुरशी लागली तर आपल्याला तिथलीसुद्धा कळीगळ झालेली दिसून येते. फुलगळसुद्धा आपल्याला या आठवड्यात दिसण्याचे याच्या मागचे एक कारण आहे की अनेक बागांमध्ये 15 दिवसापूर्वी जी कळी त्या ठिकाणी खुललेली होती, या कळीला मधमाशी वेळेत तिथपर्यंत पोहोचली नाही. त्या ठिकाणी त्यावेळेस कळी छोटी असताना लागलेली बुरशी, या कारणामुळं सुद्धा आपल्याला या आठवड्यामध्ये कळीगळ बऱ्यापैकी झालेली दिसून येते. सुरुवातीला शेतकरी मित्रांनो, अशा बागांमध्ये आपण पाणी व्यवस्थापन करणे खूप गरजेचं आहे. कंटिन्यू जर आपण तिसऱ्या दिवशी, चौथ्या दिवशी जमिनीचा पोत बघून जे पाण्याचं प्रमाण ठरलेलं असतं, हे प्रमाण आपण जर ऊन वाढलं तर तसं तसं थोडं थोडं त्या ठिकाणी आपण झाडाला पाणी वाढत घ्यायचं आहे. आपल्या जमिनीचा प्रकार, दुसऱ्याच्या जमिनीचा प्रकार, आपल्या जमिनीचा प्रकार जर भारी असेल तर त्या ठिकाणी आपल्या बागामध्ये पाणी नक्कीच कमी लागेल, हलकी जमीन असेल त्या ठिकाणी पाणी जास्तीचं लागेल. त्याच्यामुळं मला रोज अनेक शेतकऱ्यांचे फोन मेसेज आहे या आठवड्यामध्ये जवळजवळ 4-6 दिवसापासून का बाबा सध्या मणीगळ, कळीगळ खूप भरपूर मोठ्या प्रमाणात दिसते. याच्या मागचं मुख्य कारण म्हणजे वातावरणात झालेला बदल आहे आणि इतरही कारणं भरपूर आहेत. अन्नद्रव्याचं व्यवस्थापन म्हणा, पाणी व्यवस्थापन म्हणा, खत व्यवस्थापन म्हणा, फवारणीचं व्यवस्थापन म्हणा, हे सुद्धा कारणे आपल्याला याच्यामध्ये दिसून येतात. शेतकरी मित्रांनो, तुम्हालाही काही डाळिंब बागेतले प्रश्न असतील तर मला कमेंट्स बॉक्समध्ये जरूर विचारा, मी त्याला त्या ठिकाणी उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.